お話を聞いて、お客様にお越しいただきました。私たちは、お客様にお越しいただきました。私たちは、お客様にお越しいただきました。 महाराष्ट्र जूनागढ़ जिया मज़ो आहे गे पुण गे सोलापुर जिया गे जलगांव जिया गे नासिक अहमदनगर जिया गे जामने गे औरंगाब गे पैभणीला गेलो आणि आज धाराशिव म्हणजे होत झाली की सारखं बोलून माझा घसा बसला पण घसा बसला आणखी काही हो आज देशाच्या समोरची जी स्थिती आहे त्याच्यामध्ये चोरी जा मी जागे झालो नाही अनेक संकटांना हा एक तोंड घ्यावं लागेल आणि म्हणून हे देशाचे प्रधानमंत्री त्यांचं नक्की वास्तव प्रशासन काय आहे हे तुम्हाला सांगावं या हिताने स्वास्थ आहे आपला देश हा सामान्य लोकांचा देश लोकांच्या समस्या सांगत आहे काय सांगत आहे माणूस असो शहराचा मध्य वर्गी असो त्याला विचारे तुझ्या फुल हे आश्लन गेलं आधी महागाई तुम्ही जायची राज्याचं क्षेत्र नाही आणि त्यांचं आश्वासन काय होतं हे राज्य करते एकोणीसशे दोन हजार चौदा साली सत्तेवर दोन हजार चौदा ला म स्वागत असताना मोदी साहेबांनी सांगितलं की सेट पन्नास टक्क्यांनी पन्नास दिवसामध्ये मी कमी करतो आज काय झालं

ही झेड सामान्य माणसाला अधिक बोसायला लागते एक भाग अनेकांच्या घरामध्ये आज मिशिया गॅसचा सिलेंडर काय किंमत होती मोदींनी दोन हजार चौदाला घरुची गॅसच्या संबंधीची किंमत पन्नास टक्क्यांनी आणायची कौल केली साहेदेव दत्ताची शिस्ती रे इताシュ्यमला आणि आज तो झाला आश्चर्य से दिस हे हर संजय इस सीयन देश जरवागे क्षेत्र से जरवागे विजय से जरवागे सामान्य अंतस सर्वसा आणि व्यवस्थाजना हि दिस एव कंद आजचा वशनीဆိုင် 私たたちで、私たちの間で、たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちので、私たちの間で、たの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちのイで、私たちの間で、私たちのイで、私たちの間で、私たちの間の間で、私たちの間の間で、私たちので、私た सर्व जगाचा अभ्यास करत असतात आणि त्यांनी आता आभार दिला की हिंदुस्थानामध्ये सोमवार मूल्य जर घेतली तर त्याचे सत्याऐंशी हृदय ही लेखा होईल सत्याऐंशी टक्के चौदाचा हृदय आज विठाजी दिले आणि त्यांना सोळा टक्के रोजगार द्यायचा उदय मोदी साहेबांनी दिला होता त्याच्यात काही त्यांच्या ठिकाणी केलं तर केला काय केलं सत्याचा गैरवापर सत्याचा गैरवापर कसा केला निकल्पा टाकेल देशामध्ये नावाचे राज्य आदिवासींचे राज्य तिचे आदिवासी मुख्यमंत्री गैरवादिवासींच्या प्रश्नासाठी अखंड प्रयत्न करणार आहे आणि त्याच्या कामावर दिल्ली सरकारने मदत केली नाही म्हणून त्यांनी ती का तुम्ही परिणाम काय झाला त्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला आज सुरू तुरुंगावर मगाशी उल्लेख केला अक्षर एका सरकार दिल्ली देशाची राजधानी दिल्लीचा मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अरविंद केजरीवाल तीनदा मुख्यमंत्री आहेत त्यांचं वैशिष्ट्य आहे Bir kitle hakem üstten sonra çıkıyor. Değil ne söylüyor. Aynı reçet suyla diyor. Reçet suyla diyor. Reçet suyla diyor. Zekat yerden dünya öyle yeter. Azim tesliyle reçet suyla Her vakit reçet açıp tersi kalıyorsa. Hani asla kanıklarına yaramanız. Nokta vakti senin atadığın düzeni sen. Anneye sanki. Presidentlarla ha da söyle, adres hazır kanal bir dosyayın, bir dosya sizi alıyor. Çünkü ne işe, sizin adadan servis ediyor. Yeni mal yerine Bu çatıya ekmek Sence kanser

Az mülçü sen sen ne açsak da mülçü dönümde şey desen, Ki gayrı vahkos sözü, böyle ek sözü insan. Az, biraz da sözü kazan mülçü sözü, Ancak bir sözü, on yazı mülçü sözü, mülçü vahkosu mülçü sözü, hiç mülçü sözü sakın Ya bir de माझे अनेक वर्षाचे संबंध पद्मच्या भारतांचे होते आणि त्यांना साथीजी शेती जी त्यांनी उत्पानाला दाराशील हा दिला विकासाच्या संदर्भात पुढे दिला पाहिजे ही मनापासूनची इच्छा होती पुढे दिली महत्वाचे अधिकार दिले आणि हे सगळं केल्याच्या नंतर आज मी त्या आल्यापासून ऐकते size konser hadisini ya dinlemeye rastan şöyle en konser hadisini nesini kastediyor? bir öyleler on hatta şöyle nasıl? Yenisi vahşi neyse ne? Ne vahşi diyor? İşte hiçbir kavrayışa kastar hıtı. Tuman ne ki? Hatta hiçbir neyle kucak? Yerler, yerler आज दाराशी जिल्ह्यामध्ये इथल्या गरीब पेशंटची गरि मानवण्याची अत्यंत आवश्यकता असते असं असताना हॉस्पिटलची फरांनी मिळवली आणि ते नव्या मुलं आणि गरिबांच्यासाठी सरकारने दिलेली ही योजना आज नव्या मुलामध्ये एका विशिष्ट वर्गाच्यासाठी चालवली जाते

अनेक गोष्टी केल्या मी त्यांचे चिरंजीव आमदार नव्हते आमदार नसताना मंत्री केलं हे तुला की काहीतरी लोकांच्या साठी करते पण आज विसा आल्याच्या नंतर त्यांचे एकंदर उद्योग विसेचा तुलना होईल आणि धाराशिव जे ऐकले माझ्यासारख्यासुद्धा धक्का हा असा आणि याला उत्तर एकच आहे

कधी शोध नाही असं व्यवस्थित जनता आहे अशा आज अमशराची विनंती या ठिकाणी करतो आणि माझे जनशे सोड करतो यानंतर राष्ट्रगीत होईल मी सर्वांना विनंती करतो की आभे आपण सर्वांनी उभे राहून सक्षणा राष्ट्रगीताला सुरुवात करावी एक साथ राष्ट्रगीत सुरू करेगे शुकर जनगण नायक जय bunu çekerim